हाँ, ये बात है।
हे संतचा अवगुणी आहे आणि तुम्ही चांगलं ओळखून आहात. आता ते सांगायचंच नाही. आता सांगत असताना आता झाला बैल. आता बैल हाणणाराही तसाच शहाणा लागतो, त्याचा मालक तसा लागतो. कोणताही मालक राहिले की मग बैल इकडे तिकडे जाते. चला पुढे. आणि तिकडं जमलं तर राजा माझ्या गुरुचा मामा होय, राम सरचा मामा, माझा मामा म्हणते माझा गुरु आणि माझा आज्या.
हा.
आज्या, मी यसले डंगर लई लई हे केलोय. असं ते बघले की थांबालेत, ते तर थांबाले थांबाले. बरेच जण असे चांगले चांगले आले की नाही पट्टावरचे, ते 2-2 लाखाला युपीला नेऊन लोक इकाले की नाही, ते बी नको रे म्हणाले त्याच्या संग, आता बस झालं. आता
काशीनाथ आनंदा दोन.